Hello, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. मीही मजेत आहे आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी माझं evening to night routine share करणार आहे. आणि या रुटीनमध्ये वेगळं असं काहीच नाही आहे, जे तुम्ही आम्ही सगळे आपण करतो तेच असणार आहे. पण हे सगळं करता करता खूप महत्त्वाच्या टिप्स किंवा गोष्टी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर एका गृहिणीची इव्हिनिंगची सुरुवात म्हणजे ती चहापासून होते आणि या रुटीनमध्ये म्हणजे जवळपास सारखंच असतं. या रुटीनमध्ये येतं हॉलची आवराआवर, किचनची आवराआवर, दिवाबत्ती, रियांशला क्लासला सोडून येणे, घेऊन येणे, त्याचा अभ्यास घेणे, जेवण बनवणे आणि त्याच्यासोबत थोडा वेळ खेळायलाही जातं आणि त्यानंतरची परत आवराआवर आणि स्वतःसाठी थोडासा वेळ मी काढते. तर ओव्हरऑल मला वाटतं की यामध्ये थोडेफार चेंजेस होत असतील, बाकी ऑलमोस्ट सगळ्यांचं रुटीन अशाच प्रकारचं असतं. तर चला आजच्या मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर थंबनेलमध्ये जसं तुम्ही वाचलं की टायटलमध्ये मी लिहिलं आहे स्वतःवर प्रेम करणं म्हणजे नक्की काय करायचं. आता नेहमीच आपण ऐकत असतो की स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी करा, पण या सगळ्या गोष्टींसाठी काय करायचं हेच आपल्याला माहिती नसतं. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे आपल्या आनंदाची जबाबदारी ना ही आपली आहे. ऑफकोर्स इतरांचा वाटा त्यात असतोच आणि आपला बऱ्यापैकी आनंदही आपल्या घरातील फॅमिली मेंबर्स यांच्यावर डिपेंड असतो, पण तो पूर्णपणे डिपेंडंट न ठेवता आपला आनंद आपल्यावर जास्त डिपेंड असला पाहिजे. तर हाच आजचा टॉपिक आहे. तर एक एक पॉईंट घेऊन आज मी तुमच्याशी हा विषय बोलणार आहे. मी त्यातली फार मोठी तज्ज्ञ नाही आहे, पण जे मी करते किंवा आजूबाजूला ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्याकडून मला जे शिकता आलं तेच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आता स्वतःवर प्रेम करणे यामधला सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे स्वतःच्या शरीराची काळजी घेणे. एक गृहिणी म्हटलं किंवा एक आई म्हटलं, पत्नी म्हटलं की दिवसभर ती राब राब राबत असते आणि पहिलेच्या वेळी खूप जास्त फिजिकल काम व्हायचं, फिजिकल वर्कही तेवढं होतं. आता थोडं काम कमी झालं आहे, पण तरी घर मोठं असतील, घरात जास्त मेंबर्स असतील किंवा एक गृहिणी म्हटलं की ती आपल्या घराला स्वच्छ नीटनेटकं आणि सगळ्यांचं करता करता इतकी राबत असते. या सगळ्यांमध्ये तिची किती झीज होते, तिचं पाय दुखणं, कंबर दुखणं, गुडघे जातात, हाडं झिजतात आणि बरेच काही आजार होतात. आणि या कामाच्या घाईत किंवा आळस करताना किंवा निष्काळजीही म्हणू शकतो आपण, यामुळे आपल्या स्वतःच्या शरीराकडे आपण दुर्लक्ष करतो आणि जेव्हा एखादा आजार होतो किंवा काही आजारपणानंतर या गोष्टी सुरुवात केल्या तर त्या अंगी लागत नाही किंवा मग त्याची सवय नसल्यामुळे आपण ते करू शकत नाही. आणि एका विशिष्ट वयात जर आपण आपल्या शरीराची काळजी घेतली तर आपल्याला या प्रकारचे परिणाम भोगावे लागणार नाही किंवा इतर आजारही होणार नाही. ऑफकोर्स वाढत्या वयात हे आजार होतातच, पण त्याची काळजी जर आपण आपल्या योग्य वयात घेतली तर मात्र आपण बरीचशी आपण काळजी घेऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला हवं असेल किंवा काम भरपूर असेल तर तुम्ही हाताखाली किंवा मदतीला एक बाई ठेवा किंवा थोड्याफार कामांसाठी तुम्ही हाऊस हेल्पर ठेवू शकता. त्यात वावगं अजिबात नाही आहे. सगळं काम मलाच करायचं आहे, माझं घर माझ्या हाताने स्वच्छ झालं पाहिजे असं मी अजिबात म्हणणार नाही आहे. तुमच्याकडून होत नसेल किंवा तुमचं वय जास्त असेल, फॅमिली मेंबर्स जास्त असतील तर स्वतःची झीज करून घेऊ नका. स्वतःची काळजी घेणे म्हणजे व्यायाम करणे, एक्सरसाइज करणे, वॉकला जाणे, या सगळ्या गोष्टी येतात. स्वतःची काळजी जेव्हा तुम्ही योग्य प्रकारे घ्याल तेव्हाच तुम्ही आपल्या घरातील इतर फॅमिली मेंबर्स त्यांचीही काळजी घेऊ शकता. कारण जर आपलं शरीर निरोगी नसेल किंवा आपल्याला एखादा आजार असेल तर आपल्या कुठल्याच गोष्टीत मन लागत नाही, आपली चिडचिड होते आणि यामुळे आपलं स्वतःवरचंच प्रेम कमी होतं. पण तेच आपण उत्साही असलं, आपलं काहीच दुखत नसलं तर किती आनंदाने उत्साहाने आपण सगळ्या गोष्टी करतो. म्हणून यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे, जर तुमचं स्वतःवर प्रेम असेल किंवा तुम्हाला करायचं असेल स्वतःवर प्रेम तर या गोष्टीपासून आत्ताच सुरुवात करा. ती म्हणजे स्वतःच्या शरीराची काळजी घ्यायला सुरुवात करा. त्यानंतर दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे तो म्हणजे आरशात बघून स्वतःची स्तुती करायला शिका. कधीकधी मला आरशात बघायला वेळच मिळत नाही, केसच विंचरायला वेळच मिळत नाही, कुठून स्तुती करायची आणि कशाला स्तुती करायची, मी काय घरीच तर असते, काय करायचं आहे मला आरशात बघून. हे सगळं ना आता फार जुनं झालं आहे. आता वर्किंग वुमन असोत किंवा मग हाऊसवाईफ असोत, यामध्ये जर नीटनेटकं राहायचं किंवा प्रेझेंटेबल राहायचं जास्त फरक नाही आहे. पहिले जॉब करणाऱ्या महिलाच प्रेझेंटेबल किंवा छान दिसत होत्या असं असायचं, पण आता ती डेफिनेशन बरीचशी बदलली आहे. आपण आपली स्तुती जर स्वतः केली तरच आपल्याला इतर लोकही महत्त्व देतील. तर आरशात बघून स्वतःची स्तुती करणे म्हणजे काय, तर यामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात. जे घरचं काम तुम्ही करत असतात त्याची स्तुती करा. मी आज खूप छान दिसतीये किंवा आज मी खूप छान हेअरस्टाईल केली आहे, आज माझा ड्रेस खूप छान दिसतोय किंवा जे कुठलं काम तुम्ही छान करताना त्या कामाची स्तुती करा, म्हणजेच स्वतःची स्तुती होते. कुणी आपली दुसरी कुणी आपलं येऊन स्तुती करणार यावर अवलंबून राहू नका, कारण कोणीही आपलं काम नोटीस करत नाही. आपलं काम हे आपण स्वतः नोटीस करायचं असतं आणि म्हणूनच आपली स्तुतीही आपण स्वतःच करायची असते. आणि आपण हे नेहमी नेहमी करत राहिलो ना तर खरंच तुम्हाला तुमच्यामधले जे पॉझिटिव्ह बदल आहेत ते दिसायला लागतील. आणि आपण नेहमी म्हणत असतो की वाईट बोलू नये, कारण आपण जे बोलत असतो तसं त्याप्रमाणे घडत असतं, कारण आपल्या आतमध्ये जे आपण बोलतो त्या सगळ्या गोष्टी इंटरनली होत असतात. म्हणून नेहमी चांगलं बोलावं, चांगला विचार करावा असं आपण सांगतो की आपल्या लहान मुलांना, बाजूच्यांना, आपल्या मैत्रिणींना. मग तोच विचार जर आपण स्वतःसाठी केला तर सगळं अगदी चांगलं आणि मस्त होईल. त्यामुळे आपली स्तुती स्वतःची स्वतः करावी आणि हे केल्याने बदल घडताना नक्कीच तुम्हाला दिसतील. बऱ्याच अशा कामातून आपण स्वतःवर प्रेम करू शकतो. तर त्यातलाच तिसऱ्या नंबरचा पॉईंट तो म्हणजे स्वतःच्या कामाला महत्त्व द्या, त्याला व्हॅल्यू करायला शिका किंवा स्वतःच्या वेळेला महत्त्व द्या. तू काय हाऊसवाईफच आहे, तुला कसलं वेळेचं महत्त्व, कुठलंही काम कधीही केलं तरी चालतं असे बोलून लोक मोकळे होतात. पण खरंच अशाने सगळं होतं का? एक दिवस घरची स्त्री सकाळी उठली तर तिची सगळी पुढची कामं हे उशिरा होतील की नाही? मग ज्यांना वेळेवर गोष्टी लागतात त्यांना त्या गोष्टी वेळेवर कशा मिळतील? म्हणून आपलं वेळेचं महत्त्व हे दुसऱ्यांनाही पटवून देता आलं पाहिजे. नाहीतर आपल्याला आपल्या ज्या वेळा आहेत त्याला अजिबातच महत्त्व नाही असं लोकं तुम्हाला पटवून देतील. मी काय घरीच असते असं म्हणून आपला इम्पॉर्टन्स स्वतःच्या स्वतः कमी करू नका. आपल्या घरातील जी माणसं आहेत त्यांच्यावरही बरीचशी कामं डिपेंड असतात, त्यांच्या वेळा आपल्याला व्यवस्थित मॅनेज कराव्या लागतात, पण त्यांना ही गोष्ट समजायला हवी आणि ती केव्हा समजेल जेव्हा आपण आपल्या कामांना महत्त्व देऊ. कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत आपल्या घरातल्या माणसांच्या, त्या आपल्यावर डिपेंड असतात. जरी त्यांनी ही गोष्ट नाकारली की तुझ्यावर माझी काहीही डिपेंडन्सी नाही आहे, हे सगळं काम मी बाहेर जाऊनही करू शकतो, असं कितीही म्हटलं तरीही ते पॉसिबल नसतं. एक दिवस दोन दिवस तुम्ही करू शकता, पण नेहमी जी बाई घरातली स्त्री तुमच्यासाठी रोजच्या रोज करत असते त्याचं महत्त्व इतरांना कळत नाही, पण ते महत्त्व आपल्याला स्वतःला तरी माहिती असलं पाहिजे. आणि आपण जेव्हा आपलं स्वतःचं महत्त्व जाणतो तेव्हाच आपण ते दुसऱ्याला पटवून देऊ शकतो. म्हणून स्वतःच्या वेळेला महत्त्व द्या, नेहमीच अवेलेबल राहू नका. कारण होतं कसं की घरीच आहे, हाऊसवाईफ आहे, पूर्ण दिवसभर घरीच असते, त्यामुळे पूर्ण दिवस वेळही असतो असं समजून लोकं आपल्याला नेहमी अवेलेबल असल्याचं गृहीत धरतात. आणि गृहीत धरणं हा सगळ्यात मोठा ना आपल्यासाठी बनवलेला एक काय म्हणता येईल त्याला की उगाचच गृहीत धरलं जातं गृहिणींना. तिच्याहीकडे स्पेसिफिक वेळ असते, तिलाही स्वतःचा वेळ असतो, तिलाही इतर कामं असतात, स्वतःची कामं असतात, हे सगळं विसरून तिला गृहीत धरलं जातं. म्हणून या गोष्टी टाळायच्या असेल आणि स्वतःवर प्रेम करायचं असेल तर स्वतःची किंमत स्वतः ओळखा, स्वतःच्या कामाला महत्त्व द्या. मग कुठलंही काम तुम्ही ते घरचं करू द्यात किंवा बाहेरचं करू द्यात, कुठलंही छोटं मा मोठं काम करत असताना त्या वेळेला किंवा त्या कामाला जोपर्यंत तुम्ही महत्त्व देणार नाही तोपर्यंत इतरांना त्याचं महत्त्व कळणार नाही. त्यानंतर स्वतःवर जर खरंच प्रेम करत असाल ना तर प्रेझेंटेबल राहायला शिका. आता प्रेझेंटेबल राहिल्यामुळे काय होते बरं, तर आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, आपल्याला फ्रेश फील होतं. तयार असलो की बघा वेगळंच आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी असल्यासारखी वाटते. नवीन कपडे घातले की वेगळाच एक आत्मविश्वास असतो. पण आता घरी राहूनही नवीन कपडे घाला किंवा एकदम सुंदर कपडे घाला असं मी म्हणत नाही आहे, पण थोडं प्रेझेंटेबल राहण्याचा प्रयत्न करा. नाहीतर सकाळी उठले केस वर बांधले की रात्री झोपेपर्यंत ते केस वरच बांधलेले असतात. मला आठवतं माझ्या आजीचं एक मी इथे एक्झाम्पल देऊ इच्छिते, यामुळे मला माझ्या आजीची आठवणही झाली. ती जेव्हाही आंघोळ करून आली छान चोपून चापून पातळ नेसायची आणि तिच्याकडे चंची म्हणजे एक पहिलेच्या बायकांकडे एक पिशवी असायची, त्याला ती चंची म्हणायची. तर त्यामध्ये तिचं सामान असायचं, म्हणजे बाकीचंही इतर सामान असायचं. त्या छोट्याशा चंचेमध्ये माहिती नाही कितीतरी गोष्टी असायच्या, त्यातून काढून ती आम्हालाही कधी कधी द्यायची. पण जेव्हा आम्ही तिला बघायचो अगदी पंधरा ते वीस मिनटं ती तयार व्हायला घ्यायची, म्हणजे चोपून भांग करणे, तेल लावणे, पावडर लावणे, बाकी मेकअप प्रोडक्ट्स त्यावेळी नव्हते, पण तरीही ती इतकी छान तयार व्हायची. भलेही तिला कुठे बाहेर जायचं नसायचं किंवा काही काम नसायचं, पण तरीही ती अगदी छान तयार व्हायची. मग आत्ता तर आपल्याला बाहेरही जावं लागतं काही कामानिमित्त, किंवा मग आपण स्वतः प्रेझेंटेबल राहिलो तर आपलाच आत्मविश्वास वाढतो. आणि तेच जर आपण गबाळ्यासारखं राहिलो आणि आपल्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोनही ना आपण कसं राहतो यावर खूप डिपेंड असतो. पण तरीही लोकांपेक्षा आपण स्वतः प्रेझेंटेबल राहायला हवं आपल्या स्वतःसाठी. तर घरी असू देत किंवा बाहेर असू देत, नेहमी प्रेझेंटेबल राहा, म्हणजे तुम्हाला छान फील होईल आणि स्वतःवर जर खरंच प्रेम करत असाल ना तर या गोष्टीकडे तुम्ही जातीने लक्षही द्याल. बरेचदा आपल्याला आपले अवगुण दाखवले जातात, आपले वीकनेसेस दाखवले जातात, पण आपल्यात काय गोष्ट चांगली आहे किंवा काय गोष्ट आपण चांगलं करतो त्याचं गुणगान कोणीच गाणार नाही. त्यामुळे स्वतःवर प्रेम असेल तर स्वतःचीच स्ट्रेंथ आणि वीकनेस ओळखायला शिका. आता स्ट्रेंथ असेल तर त्याचा योग्य प्रकारे वापर करायला शिका, म्हणजे लोकांनी ती ऑब्झर्व केली पाहिजे आणि त्याचं महत्त्व त्यांना पटलं पाहिजे. त्याचप्रमाणे जर तुमच्यात काही वीकनेस असेल तर तेही ओव्हरकम करण्याचा प्रयत्न करा, त्यावर काम करा. तुम्ही गोष्टी लिहून ठेवा की तुमच्याकडून काय चुका होतात किंवा काय काम तुमच्याकडून होत नाही आहे आणि त्या गोष्टीवर तुम्ही अभ्यास करा आणि कुठलीही वीकनेस असू देत तिला इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करा स्ट्रेंथमध्ये. आता माझंच एक्झाम्पल सांगायचं झालं तर चिडचिड करणे हा माझा वीकनेस आहे. आता चिडचिड ही कुठल्याही गोष्टीवरून होऊ शकते, म्हणजे जर माझ्या मनासारखं झालं नाही किंवा मी सगळं आवरलेलं आहे पूर्ण घर आणि पसारा करून ठेवला किंवा जेवणात काही मला बनवायचं नाही आहे पण इच्छे इच्छा नसूनही बनवावं लागतं आहे, आज कामच जास्त पडली, या सगळ्या गोष्टींमुळे ना बऱ्याचशा बायकांची चिडचिड होते. पण ती चिडचिड आपण का करतो, कुठल्या गोष्टीमध्ये आपलं जास्ती स्ट्रेंथ जाती आहे किंवा फिजिकल वर्क जास्त होतं आहे, त्यामुळे चिडचिड होणं साहजिकच आहे. प्रत्येक काम अगदी आपण हसत खेळत आनंदाने नाही करू शकत, पण ते काम करणंही तेवढंच गरजेचं असतं. त्यामुळे ह्या गोष्टीवर आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे किंवा चिडचिड का होते हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर मीही आत्ता सध्या जो माझा वीकनेस आहे त्यावर काम करणार आहे. त्यासाठी मी बरेचसे व्हिडिओजही बघते, पुस्तक वाचनही माझं चालू आहे. तर I hope लवकरात लवकर हा जो माझा वीकनेस आहे तोही मी ओव्हरकम करण्याचा प्रयत्न करेल. आणि लोकांच्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्याची परिभाषा वेगवेगळी असू शकते. म्हणजे कोणासाठी घर स्वच्छ ठेवणे हे अगदी महत्त्वाचं असू शकतं, तर कोणासाठी बाहेर जाऊन छान आपला जी हॉबी आहे ती जोपासणे या गोष्टीचं महत्त्व असू शकतं. कोणासाठी ऑफिस वर्क म्हणजे सगळ्यात मोठं काम, तर कुणासाठी आपल्या मुलांचा अभ्यास घेणे, त्यांची व्यवस्थित सांभाळ करणे या गोष्टी महत्त्वाच्या. पण आपल्याला काय जमतं व्यवस्थित आणि आपली प्रायोरिटी काय आहे यानुसार आपण आपली स्ट्रेंथ आणि वीकनेस ओळखावी आणि त्यानुसार त्याला वेळ द्यावा. यामुळे आपल्या पर्सनॅलिटीमध्ये बरेचसे चेंजेस होऊ शकतात आणि लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो, आपला एक आत्मविश्वास वाढतो. त्यानंतर आता सगळ्यात शेवटचा पॉईंट मी सांगणार आहे, जो बरेचदा आपण करायचं विसरतो. तर आपल्या आनंदासाठी ना दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. जसं मी सुरुवातीलाच म्हटले की बऱ्यापैकी आपला आनंद आपल्या घरातील मेंबर्स असतात त्यावर डिपेंड असतो, पण पूर्णपणे तो डिपेंड न ठेवता आपल्याला काय आवडतं, लहान सहान गोष्टीमधून आनंद कसा मिळवायचा हे स्वतःचं स्वतःला जमलं पाहिजे आणि आपल्या आनंदाची जबाबदारी ही पूर्णपणे आपल्यात असली पाहिजे. म्हणजे ती आपली जबाबदारी आहे. मला कोणी खुश ठेवील का, मला कोणी आनंद देणार का, यामागे जाऊ नका. स्वतःचा आनंद हा स्वतःच शोधा. त्यानंतर दुसरी एक गोष्ट म्हणजे नाही म्हणायला शिका. बरेचदा आपण अवेलेबल म्हण असतो, त्यामुळे आपलं लोक फायदा उचलण्याचा प्रयत्न करतात. आपण अवेलेबल असू म्हणून आपल्याला इतर गोष्टीही किंवा कामं, काही काम आपल्याकडून करवून घेतात, तर दुसऱ्यांची मदत ही कराच, पण नाही म्हणायलाही शिका. त्यातूनही आपण किती स्वावलंबी आहे किंवा आपला वेळही किती महत्त्वाचा आहे हे आपण आपल्या स्वतःला आणि दुसऱ्यांना सांगू शकतो. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामुळे आपण स्वतःवर प्रेम करतो, आपलं महत्त्व पटवून देतो, आपला आत्मविश्वास ज्यामुळे वाढतो, आपल्या पर्सनॅलिटीमध्ये चेंज होतो. आणि खरंच तुम्हाला वाटत असेल की आपला आत्मविश्वास वाढावा, लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा, स्वतःची काळजी घ्यावी, स्वतःची स्तुती करावी, स्वतःचा आनंद स्वतः शोधावा, या सगळ्या गोष्टी म्हणजेच स्वतःवर प्रेम करणे.
तर I hope स्वतःवर प्रेम करायचं म्हणजे नक्की काय करायचं ह्या व्हिडिओमधून तुम्हाला कळलं असेल. तर आज मी माझं इव्हिनिंग रुटीन तुमच्याशी शेअर केलं आहे आणि हेच करता करता ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्या आहेत. तर I hope तुम्हाला यापैकी बऱ्यापैकी गोष्टी करता येतील आणि त्याचा तुम्ही प्रयत्न कराल. आणि खरंच आजचा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल किंवा यातून तुम्हाला काही शिकता आलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या भेटूया परत एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.